देशाचे आकर्षण असलेल्या पुण्याचे दगडूशेठ गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग मंडळातर्फे यंदाच्या गणेशोत्सवात हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराचा देखावा साकारण्यात येणार असून दगडूशेठ बाप्पा या मंदिरात विराजमान होणार आहेत. आशियातील सर्वात उंच शिवमंदिर म्हणून हे मंदिर ओळखले जाते. सणस मैदानासमोरील हिराबाग कोठी येथील ट्रस्टच्या सजावट विभागात या सजावटीचा शुभारंभ या सोहळ्याचे कलादिग्दर्शक अमन विधाते, दीपाली विधाते यांच्या हस्ते पार पडला.
नमस्कार, मी अमन विधाते, मुंबई येथे मी वास्तव्याला असतो. चित्रपटसृष्टीत 40 वर्षापासून काम करतो. श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंडळासाठी गेल्या वर्षीपासून मला मंडळाने जी संधी दिलेली आहे सेवा करायची, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो, संपूर्ण पुणेकरांचे आभार मानतो. आणि यावर्षी जलोटी मंदिर आपण बनवतो, शिवमंदिर, हे जे मंदिर हिमाचल इथे स्थित आहे, हे मंदिर 111 फुटाच्या उंचीवरती जमिनीपासून स्थित आहे. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे एशियातलं सध्या तरी सर्वात उंच मंदिर आहे. त्याचा परिसर तेवढा भव्य आणखीन पसरलेला नसला तरी पण मंदिराची उंची हे त्या मंदिराचं खास आकर्षण आहे. आणि या मंदिराला आपण इथे आपल्या इथे उभं करताना 120 फुटापर्यंत ह्याची खोली जाणार आहे, म्हणजे डेप्थ जाणार आहे, 111 फुटाची उंची जाणार आहे. आणि साधारणतः दोन्ही बाजूचे रोड धरले तर 110 ते 111 फूट ह्याची रुंदी देखील जाणार आहे. त्या मंदिराला 32 खांबांवरती उभं करताना त्याच्यामध्ये किमान किमान 16 कमानी असणार आहेत. आतला गाभारा जिथे गणराया विराजमान होणार आहेत त्या गाभाऱ्याला शक्यतो आम्ही रत्नजडित, पंचरत्नजडित म्हणजे चांदी, सोनं आणि रत्न याचा वापर करून जास्तीत जास्त सुरेख बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. ते प्रेक्षकांना बघण्यासाठी पूर्ण मोकळं असेल आणि चारी बाजूनी कोणालाही बघताना त्याच्यामध्ये तेवढा त्रास होणार नाही, कारण दगडूशेठ हलवाई, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या परिसरामध्ये जी गर्दी उसळते ती पाहता तशी सोयच करावी लागते. गेल्या वर्षीच्या राम मंदिराची जी स्तुती झाली होती, प्रयत्न असेच असतील की ह्यावेळी एक पाऊल अजून पुढे आणि अजून सुंदर आपण ते करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर गणरायाच्या चरणी हीच प्रार्थना की गणरायांनी यशस्वी करोत. गणपती बाप्पा मोरया.
या प्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, अमोल केदारी, प्रकाश चव्हाण यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. गणेशोत्सवात साकारण्यात येणाऱ्या जटोली शिवमंदिराच्या प्रतिकृतीचा आकार हा 111 फूट उंच असणार आहे. तसेच विद्युत रोषणाईचे काम वायकर बंधू व मंडप व्यवस्था काळे मंडपवाले हे करणार आहे.